अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक दोनचे भारतीय जनता पार्टी व आर पी आय व लोकसेवा आघाडी व मित्र पक्षांचे अधिकृत उमेदवार राहुल उत्तमराव खरात व स्वाती दीपक जपे व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांच्या प्रचारार्थ समतानगर भागात कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. सदरची कॉर्नर सभा माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या कॉर्नर सभेच्या अध्यक्षस्थानी अमोल मांडगे हे होते. यावेळी माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, जिल्हा परिषद माजी सदस्य केशवराव भवर, दीपक वाजे, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान आदींनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या प्रसंगी माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य केशवराव भवर, दीपक वाजे, शरद नाना थोरात, साहेबराव वाघ, ज्ञानेश्वर जाधव, संदीप देवकर, दीपक नाईकवाडे, सौरभ गायकवाड, दीपक मांडगे, बाळासाहेब पठाडे, सागर कापडे, दत्तू पाटोळे, बापू पुणेकर यासह भाजपा, आरपीआय आठवले गट व मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी व प्रभागातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र पाटणकर तसेच आभार दीपक जपे यांनी मानले आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
त्यापेक्षा जास्त भवर साहेबांनी आणि दीपक भाऊंनी सांगितलं की परिसरात येतात, आपलेच काम आमचे म्हणून सांगतात, प्लॉट विकतात, प्लॉटच्या काही व्यवस्था नाही. आणि सगळ्यात भयंकर विषय की ओपन स्पेस कुठं काही सापडती का आणि ती काही लाटता येईल का आणि तिथं काही आमिष दाखवता येईल का? तर मतदार बंधू भगिनींनो, माझी सगळ्यांना विनंती आहे, आपल्या प्रभागातल्या ओपन स्पेस सांभाळून ठेवा. भविष्यात एखादं मंगल कार्यालय गोरगरिबांसाठी बांधता येतं त्या निमित्ताने, आणि जी आपल्याला लग्न कार्यासाठी जागा उपलब्ध होते, आपल्याला काही सगळीकडेच गार्डन करून त्या गार्डन मध्ये जाऊन बसायचं नाही. आपल्याकडे बरीचशी हातावर काम करणारी मंडळी आहेत, त्यांना रोजचे कामं असतात आणि परि परिवारात एखादं कार्य निघू शकतं. इतर काही जयंती, पुण्यतिथी, महामानवांचे अनेक कार्यक्रम असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला काही कोणी आलं काही फसून गेलं, इथं झाडं फुलं लावू, तशी तशा भूलथापांना आपण काही बळी पडू नये अशी माझी विनंती आहे. खरं तर आपल्या या खडकी परिसराचा आणि कोल्हे परिवाराचा एक जुना ऋणानुबंध स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून आहे आणि म्हणून बरेचसे परिवार तर चरोडीमध्ये राहत होते, येसगावला कोल्हे वस्ती शेजारी, आणि त्यानंतर इकडं परिवार हे सगळे शिफ्ट झालेले आहे. त्यामुळं इथे काही प्रश्न आला की हक्काने फोन पहिला येतो तो कोल्हे वस्तीवर येतो, तो कोळपेवाडीला नाही जात, हे लक्षात घ्या. बरोबर आहे ना? पहिला फोन आपल्याकडे संकट आला की कुठे येतो? भैया साहेब आहे का, दादा आहे का, संजीवनी आहे का, पराग भाऊ, अनेकांचे फोन येतात हक्काने. कधी कधी आमचे संदीप भाऊ, नाना, सचिन भाऊ, सगळ्यांचे नावं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हक्काने आपण सगळे फोन करतो. आणि त्याच्यामुळं आपला हक्काचा माणूस, आपल्या ओळखीचा माणूस, आपला शेजारचा माणूस तो सोडून आपण काहीतरी वेगळे निर्णय घ्यायला जाल तर फसून जाल, असं आपल्याला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपल्याकडं पाणी येतं, पुराच्या वेळी येतं, इतर वेळी पाणी येतं, चूल सुद्धा पेटू शकत नाही अशी परिस्थिती होते. आणि मग दीपक भाऊ आपल्या सगळेजण आपण धावत पळत संजीवनीच्या यंत्रणेकडून मदत घेतात. काही झालं, आता कालच एक डिलिव्हरीचं पेशंट अर्जंट फोन केला, अँब्युलन्स रात्री तातडीने आली, फिरता दवाखाना येतो. विचार करा तुम्ही, कधी आपण आमदाराची तरी अँब्युलन्स आलेली पाहिली का हो? अर्जंट लागली तर दवाखाना असेल, इतर शासनाच्या योजना असतील, केंद्राच्या असतील, राज्याच्या असतील, आपण ऑफिसमध्ये येतात, तिथं काम आपलं होऊन जातं. आणि केंद्र सरकारच्या खूप योजना आहेत की ज्याचे आपण लाभार्थी आहोत.
प्रभागात होईल, नगरपालिकेत नाही, तुमच्या दारात ती कमिटीची बैठक होईल. त्या बैठकीमध्ये नगरपालिकेचे पाणी पुरवठा, झाडणारे, स्वच्छतेचा, बांधकामाचा सीओ हे सगळे हजर राहतील का, जेणेकरून आपल्या समस्या इथल्या इथं मिटतील. म्हणजे आपल्याला काम धंदा किंवा रोजगार म्हणून नगरपालिकेत यावं लागणार नाही. सुट्टीच्या दिवशी ती कमिटी इथे असेल, आपण तिथे इथे मीटिंग घेऊ आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आतापर्यंत शहरामध्ये जी जी कामे झाली ती स्नेहलताताई कोल्हे असतील, संजीवनी कुटुंब असेल आणि भारतीय जनता पार्टीने केली. विरोधकांनी फक्त राजकारण केलं आणि फक्त फ्लेक्स लावले, कोणत्याही प्रकारचं काम केलं नाही, फक्त भ्रष्टाचार केला. आज त्यांना सुद्धा आठवत नाही का तीन हजार कोटी त्यांनी कधी आणले होते. ना धूळ कमी झाली ना पाणी आलं. आश्वासन दिलं होतं, आजही आपल्याला खराब पाणी येतं, प्रत्येकाला जार घ्यावा लागतो, म्हणजे रोज वीस ते चाळीस रुपये तो खर्च झाला. म्हणजे पाणीपट्टी भरायची वरून जारचाही खर्च करायचा. तर आम्ही आमच्या विकासनाम्यात ते पण लिहून दिलं आहे, जेवढं पाणी देऊ, जितके दिवस पाणी देऊ तेवढंच आम्ही पट्टी घेणार. जर मागच्या वर्षात जर माहितीच्या अधिकारात बघितलं तर शहात्तर दिवस पाणी दिलं, आतापर्यंत ह्या वर्षात जानेवारीपासून सहासष्ट दिवस आणि ह्या दोन महिन्याचे बारा दिवस जर धरले तर अठ्याहत्तर ते ऐंशी दिवस पाणी मिळणार आहे.
पाऊस होता म्हणून.
पाऊस होता म्हणून ही परिस्थिती. जर दुष्काळ पडला तर तो परत साठ दिवसावर येणार आहे. निळवंड्याचं पाणी येणार होता, त्या राजकारणात जाऊ इच्छित नाही, फक्त कोल्हे कुटुंबाला श्रेय मिळेल म्हणून निळवंड्याचं पाणी येऊ दिलं नाही. अशी अनेक कामे आहे. आज खडकीचा रस्ता गेल्या कित्येक वर्षापासून तो तसाच आहे, जो याय जायचा मेन रोड आहे आपला. दरवेळी भूमिपूजन होतं, फोटो लागतात, नारळ फुटतं, पुढं कधी त्याची क्वालिटीचं काम झालं नाही. जिथं जिथं रस्ते झाले, प्युअर ब्लॉक बसवले, कधी नगरपालिकेचा कोणी अधिकारी आला का बा खराब रस्ता झाला का चांगला झाला पाहायला, पण सगळ्यांचे बिल निघाले गेले.
स्वच्छतेच्या ठेक्यावर दोन हजार एकवीस ला सतरा लाख रुपये बिल निघत होतं, आज तेहतीस लाख रुपये बिल काढतात. हे पैसे जातात कुठं? प्रशासक आणि लोकप्रतिनिधी आमदारांच्या खिशात जातात. फक्त भ्रष्टाचार करायचा म्हणून आता येतील, तुम्हाला आश्वासनं देतील, परंतु ज्या दहा वर्षात जी दयनीय अवस्था आपल्या शहराची झाली, धुळगाव म्हणून आपलं नाव प्रसिद्ध झालं. उन्हाळ्याच्या सुट्टीत पाहुणे येणार असतील तर ते आधी विचारतात तुम्हाला पाणी किती दिवसाआड आहे. तुम्हाला लग्नाला जायचं असेल तर आधी आठवावं लागतं पाणी कोणत्या वारी येणार आहे. आणि त्या दिवशी जर लग्न असेल तर तुम्ही म्हणता बारा वाजता पाणी येणार, मी लग्नाला येणार नाही. कारण एकदा जर पाणी येऊन गेलं तर पुढचे पाच दिवस म्हणजे हे पाच आणि ते पाच दहा दिवस पाणी येणार नाही. हीच आपली परिस्थिती आहे. या सगळ्या परिस्थिती बदलण्यासाठी.
दोन हजार दहा आणि अकरामध्ये जे अतिक्रमण झालं होतं त्यावेळेस सहाशे सत्तर घराने एक ते दीड हजार टपऱ्या उद्ध्वस्त झाल्या होत्या. आता मी जवळून पाहिलं होतं की काही लोकांनी आत्महत्या केल्या, काही लोक गाव सोडून गेले आणि काही लोकांकडे थोडेफार पैसे होते, त्यांनी घरे घेतली किंवा भाड्याने राहते. त्याच्यानंतर जे काही उरले जवळपास तीन पावणे तीनशे लोक आहे ना, त्यांची खूप बिकट हाल होती. आता जेव्हा मी नगराध्यक्षाचा विचार केला की तुमच्यासारखेच आपले साईबाबाचे काही सुज्ञ नागरिक माझ्याकडे आले की बुवा तुम्ही नगराध्यक्षासाठी उमेदवारी करा. मग मी दोन विचार केला की बुवा आपल्याला पहिले पक्ष तिकीट देईन का, त्याच्यानंतर दुसरं आपण लोकांपर्यंत जाऊन चाचपणी केली पाहिजे. मग मी चाचपणी पहिले चाचपणी करायला सुरुवात केली, काही लोकांच्या गाठी भेटी घेतल्या, दा प्रत्येक घर टू घर घेतलं, लोकांचे कामही केले छोटे मोठे. त्याच्यात एक नाळ जोडून गेली. त्याच्यानंतर माझ्या म्हणजे ज्यावेळेस दोन चार वर्ष अगोदर मी जे घराचं घरकुलचं चालू होतं त्यावेळेस बाहेरनी आम्ही बाहेर आम्ही बसलो आणि त्यानंतर त्यांनी फाईल चालू केली, पण बाहेरजवळ काही मोठं पद नव्हतं, त्याच्यामुळे थोडेसे कामं अडत होते. मग नंतर हाच विचार मुख्यमंत्री साहेब काही साहेबांनी बायांनी आग्रस्त त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही एक घराचं मार्गी लावा. त्या दिवशी भाषणात पण मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला घराचं आश्वासन दिलं. तर त्याच्यामुळं सगळेजण आपण एकजुटीने पराग संतान साहेब, त्याच्यानंतर राहुलजी खरात, आपले स्वातीताई जपे यांना प्रचंड मताने विजय करू आणि सगळेजण एकजुटीने त्यांच्या मागे उभे राहू, जेणेकरून आपले सगळे कामं मार्गी लागतील असा मला विश्वास आहे.
मग समतानगरचं जे काही आजच्या समस्या आहे या समस्याला कारणीभूत फक्त समोरचे उमेदवार कोयटेच आहेत.
त्यांनी तुम्हाला सुविधा दिल्या नाही. आता जवळजवळ साडेआठ नऊ वर्ष झाले आपल्या नगरपालिकेचे इलेक्शन झालं नाही. पहिले पाच वर्ष आपले नगरसेवक होते आणि त्यामध्ये कोपरगावकरांनी कोल्हे पार्टीला नगरसेवक दिले, पण नगराध्यक्षाचा उमेदवार दुसराच दिला. त्यामुळे जे काम व्हायला पाहिजे होतं त्यावेळेस आदरणीय ताई आमदार असताना दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान प्रचंड निधी कोपरगावमध्ये आणला, पण नगराध्यक्ष आपल्या विचाराचा नसल्यामुळं तो निधी सुद्धा त्यांनी व्यवस्थित त्याचा वापर झाला नाही. मग माणूस आपल्या विचाराचा नसला तर काय होतं हे आपण बघितलंय. म्हणजे काकांनी तुम्हाला सुविधा दिल्या नाही, उद्या त्या नगराध्यक्ष पदाला उभे आहे, आम्हाला सांगत होते की नाही आता माझं वय झालं, मला काय आता जमणार नाही. आणि रात्रीतनं काय स्वप्न पडलं त्यांना आम्हालाही काही कळलं नाही, पण त्यांना एका रात्रीतनं नगराध्यक्ष पदाला उभं राहायचे. दुसरं, आपल्या तालुक्याचे आमदार आपण बघितलं की दोन हजार चोवीस मध्ये आमदारकीचं इलेक्शन झालं आणि काही कारणास्तव भैया साहेबांना सांगण्यात आलं की तुम्ही थांबा, दोन तीन पार्टी एकत्र असताना आपल्याला भारतीय जनता पार्टीने त्यांना सांगितलं की तुम्ही ह्या इलेक्शनला थांबून घ्या. भैया साहेबांनी ताईंनी कुठलंही काही हे न करता त्या सर्व कार्यकर्ते असतील सर्वांनी थांबून घेतलं आणि मोठ्या मनाने जेवढे कोल्हे पार्टीचे नेते असतील, मंडळ सगळी मंडळी असतात, प्रामाणिकपणे त्यांना मतं दिली. आम्ही पाळला फक्त आमचा एक धर्म पाळला आणि आघाडीचा धर्म आम्ही पाळला. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना मतं दिली. पण आपल्याकडे माहित आहे की आपण या देशामध्ये राहतो, आपल्या भारतामध्ये जो कोणी आपल्यासाठी काम करतो तर त्याचे उपकार आपण कधी विसरत नाही. पण हे आपण त्यांना आठशे मतावर ज्यावेळेस निवडून आले त्यानंतर ते लाखो मतांनी ह्यावेळेस निवडून आले, पण ते विसरून गेले की हे मतं कशामुळे पडली आणि त्यांनी त्यांचं हे दाखवायला सुरुवात केली. हे आम्ही आमचं दुर्भाग्य समजतो.